शेतकरी मित्रांनो नमस्कार. तूर पीक सध्या फुल आणि शेंगा अवस्थेमध्ये काही ठिकाणी नव्वद टक्के फुलं आहेत आणि दहा टक्के शेंगा आहेत, तर काही ठिकाणी पन्नास टक्के फुलं आणि पन्नास टक्के शेंगा अवस्था आहे. तर अशा परिस्थितीमध्ये तूर पिकाचं काय नियोजन केलं पाहिजे, सध्या परिस्थितीत काय नियोजन केलं पाहिजे जेणेकरून आपल्याला चांगलं उत्पादन मिळेल, त्या अनुषंगाने आपण आज हा व्हिडिओ बनवत आहोत. तर मी डॉक्टर अनंत इंगळे आपल्या the AgriDocs चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. आपण जाणून घेऊ की आपल्याला काय करणं आवश्यक आहे आणि काय करायचं नाही आहे. तर तूर पिकामध्ये सध्याची जी समस्या आहे ती सर्वात महत्त्वाची समस्या म्हणजे फुलगळ ही सगळ्यात महत्त्वाची समस्या आहे. त्याच्यानंतर दान शेंगांचा आकार आणि दाणे भरणे हा शेतकऱ्यांचा प्रश्न असतो. परत त्यानंतर तूर पिकाला पाणी द्यावं की नाही द्यावं, खत दिलं पाहिजेत की नाही दिलं पाहिजे, असे शेतकऱ्यांचे वेगवेगळे प्रश्न आपल्याला सध्या व्हॉट्सअप आणि कॉलच्या माध्यमातून येत आहेत. तर त्या अनुषंगाने आज आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर सर्वप्रथम म्हणजे तूर पिकामध्ये काय होतं की फुलगळ ही जी समस्या आहे तरी ही काही नॅचर म्हणजे समस्या म्हणजे आर्टिफिशियल नाही, तर ही नॅचरल समस्या आहे. यामध्ये काय होतं की तूर पिकामध्ये बऱ्याच वेळा आपण बघतो की खूप सारे फुलं गळलेले आपल्याला त्या ठिकाणी दिसतात. तर त्याचं कारण जे आहे की ही नैसर्गिक फुलगळ तूर पिकामध्ये होत असते. तूर पिकामध्ये सत्तर ते ऐंशी टक्के जवळपास फुलं हे गळत असतात आणि स वीस ते तीस टक्के फुलांमध्येच शेंगांची सेटिंग होत असते. तर काही लोक काय सांगतात की सोशल मीडियावरती आपण बघितलं की तूर पिकामध्ये नर आणि मादे असे वेगवेगळे दोन फुलं असतात, तर तसं काहीही नसते. तूर पिकामध्ये एकच फुलं असतं, ते आपण या ठिकाणी बघू शकता. हे एकच पिवळ्या कलरचं जे फुल आहे यामध्ये नर आणि मादी असे दोन्ही पार्ट असतात आणि तूर पीक हे सेल्फ पॉलिनेटेड आणि क्रॉस पॉलिनेटेड असे दोन्ही गुणधर्म असल्यामुळे काय त्याला ऑफन क्रॉस पॉलिनेटेड म्हणजे काही प्रमाणात त्या ठिकाणी क्रॉस पॉलिनेशनसुद्धा होतं आणि काही प जास्त प्रमाणात सेल्फ पॉलिनेशन होतं. बऱ्याच वेळा काय होतं की तूर पिकाला जर शंभर फुलं लागले तर त्याच्यातले वीस ते तीस तीसच फुलामध्ये शेंगांचं रूपांतर होत असतं आणि सत्तर ते ऐंशी फुलांचं त्या ठिकाणी गळ होत असते. तर त्यामुळं जर आपल्या तूर पिकामध्ये आपल्याला खाली फुलं गळलेले दिसले तर आपण घाबरून जाण्याची गरज नाही आहे, ती नॅचरल प्रोसेस आहे. पण तरीही आपल्याला वाटतं की खूप मोठ्या प्रमाणात फुलगळ होते, तर त्यासाठी आपल्याला काही उपाययोजना करणं गरजेचं आहे. त्याची कारणं काय आहेत, तर त्यामध्ये धुक्याचं वातावरण असेल किंवा पावसाचं वातावरण असेल, आभाळाचं वातावरण असेल, त्यामुळं फुलगळ होते किंवा पाणी व्यवस्थापनामध्ये काही चुका झाल्या असतील त्यामुळे होऊ शकते. पाणी जर जास्त प्रमाणात दिलं किंवा पाण्याचा ताण पडला त्यांनासुद्धा होऊ शकते. त्यानंतर जर समजा आपण टॉनिकचा जास्त प्रमाणात वापर केला किंवा फवारणीमध्ये जर चुका केल्या तर त्यासुद्धा फुलगळ आपल्याला त्या ठिकाणी झालेली दिसते. कारण काय होतं की खत व्यवस्थापन जर चुकलं तर तूर पीक वाढत राहते आणि फुलं येत राहतात, बहारावरती बहार येतात आणि फुलगळ त्या ठिकाणी झालेली दिसते. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे की बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रश्न असतो की आता फुलावस्थेत आपण खत दिलं पाहिजेत की नाही दिलं पाहिजे. तर आता इथून पुढे आपल्याला काय करायचं आहे, टॉनिकचा वापर त्या ठिकाणी टाळायचा आहे आणि जे खत व्यवस्थापन आपण जमिनीतून करणार आहे ते सुद्धा टाळायचं आहे. अशा परिस्थितीमध्ये आपल्याला कुठलंही खत तूर पिकाला द्यायचं नाही. मागच्या फुल लागण्याच्या अगोदरच जे काय खत द्यायचं होतं ते आपण द्यायला हवं होतं, आता द्यायची गरज नाही. आपण यामध्ये फॉलिअर स्प्रेमध्ये आपण त्या ठिकाणी देऊ शकता. त्यामध्ये आपण फॉलिअर स्प्रे थ्रूच आपण त्या ठिकाणी नियोजन करणं गरजेचं आहे. यामध्ये फुलगळ होऊ नये म्हणून आपण झिरो बावन्न चौतीस किंवा झिरो पंचावन्न पस्तीस असेल किंवा झिरो साठ चाळीस यांचा वापर करू शकता.
जर आपली तूर शेंगा भरण्याच्या अवस्थेत असेल, म्हणजे फुलं वीस ते तीस टक्के फुलं असतील आणि सत्तर ते ऐंशी टक्के शेंगा असतील तर त्या ठिकाणी झिरो झिरो पन्नासचा किंवा तेरा झिरो पंचेचाळीसचा आपण वापर करू शकता. त्याचबरोबर जी सूक्ष्म अन्नद्रव्य ग्रेड टू जे आहे तर ते आपण तीस ते चाळीस ग्रॅम वापरू शकता किंवा झिंक, बोरॉन आणि कॅल्शियम असं कॉम्बिनेशन असलेलं कुठलंही मायक्रोन्युट्रिएंट आपण त्या ठिकाणी वापरू शकता. त्यासाठी आपल्याला त्याचबरोबर जर असं वाटतंय की आपल्याला खूप त्या ठिकाणी अवास्तव वाढ आपल्या पिकाची झालेली आहे आणि फुलगळ जास्त त्या ठिकाणी होताना आपल्याला दिसते किंवा तूर पीक वाढतच आहे असं जर वाटत असेल तर त्या ठिकाणी आपल्याला वेगळं नियोजन करणं गरजेचं आहे. त्यामध्ये आपण प्लॅनोफिक्सचा वापर करू शकता तीन ते चार मिली प्रतिपंप, किंवा मग आपल्याला वाटतं की आपल्याला वाढ थांबवणं गरजेचं आहे तूर पिकाची तर त्या ठिकाणी आपण पॅक्लोब्युटेराझोल किंवा मॅपिकॉट क्लोराईडचा वापर सल्ल्यानुसार करू शकता. हा झाला फुलगळीचा कन्सेप्ट या ठिकाणी आपण क्लिअर केलेला आहे. फुलगळ होऊ नये म्हणून आपल्याला काय करायचं तर ते आपण या ठिकाणी सांगितलेलं आहे. जर आपण ड्रीपची व्यवस्था केली असेल तर आपण झिरो बावन्न चौतीस आणि सूक्ष्म अन्नद्रव्याचा वापर ड्रीपद्वारे करू शकता. कुठलंही खत आपल्याला द्यायचं नाही, फक्त ज्या गोष्टी सांगितल्या तेवढ्या करायच्या. त्यानंतर धुक्यामुळे जर आपल्याला वाटतंय की आपल्या तूर ग आभाळ आलं आहे आणि त्यामुळं फुलगळ होऊ शकते किंवा तुरीमध्ये प्रॉब्लेम येऊ शकतो तुरीच्या सेटिंगमध्ये, तर आपल्याला त्या ठिकाणी चांगल्या बुरशीनाशकाचा वापर करायचा आहे. एक फवारणी चांगली करणं गरजेचं आहे. त्यामध्ये एक कीटकनाशक आणि एक बुरशीनाशक आणि एक विद्राव्य खत जे झिरो बावन्न चौतीस आपण पहिल्याप्रमाणे सांगितलं ते वापरणं गरजेचं आहे. आपल्याला टॉनिकचा वापर त्या ठिकाणी करायचा नाही. तर कोणतं बुरशीनाशक वापरलं पाहिजेत आपण, तर त्यामध्ये ॲझोक्झिस्ट्रोबिन प्लस डायफेनोकेनोझॉल जे भेटतं ते वीस मिली आपण वापरू शकता किंवा ॲझोक्झिस्ट्रोबिन प्लस ट्युबॅकोनोझॉल आपण वीस मिली प्र प्रतिपंप वापरू शकता किंवा क्लोरोथॅनोनिल प्लस मेटालॅक्झिल हे पंचवीस मिली प्रतिपंप वापरू शकता किंवा ॲझोक्झिस्ट्रोबिन प्लस प्रोपिकेनाझोल आपण वापरू शकता वीस मिली किंवा प्रोपिकेनाझोल पंधरा मिली किंवा हेक्झाकेनाझोल पंचवीस मिली किंवा पायरॅक्लोस्ट्रोबिन. जर आपल्याला खूप प्रमाणात धोकं किंवा आपल्या भागात खूप मोठा पाऊस झालेला असेल किंवा ढगाळ वातावरण असेल तर आपण त्या ठिकाणी भारी बुरशीनाशकसुद्धा वापरू शकता. त्यामध्ये पायरॅक्लोस्ट्रोबिन आहे किंवा मेटिरॅम जे असेल पायरॅक्लोस्ट्रोबिन प्लस मेटिरॅम त्याचासुद्धा आपण दहा ते बारा मिलीपर्यंत वापर करू शकता. अशा प्रकारे आपल्याला बुरशीनाशक वापरायचं आहे. त्यानंतर कीड व्यवस्थापन म्हणजे बु तूर पिकामध्ये बऱ्याच वेळा काय होतं की आळींचा प्रादुर्भाव जो आहे, शेंगा पोखरणारी आळी असेल किंवा पाणी गुंडाळणारी आळी असेल किंवा पतंग असेल, जो शेंग माशी असते तिचा पतंग असतो तो सुद्धा आपल्याला मोठ्या प्रमाणात दिसून येतो आणि आपल्याला त्या ठिकाणी लॉस झालेला दिसतो. तर त्यासाठी आपल्याला काही कीटकनाशक वापरायचे. त्यामध्ये इमॅमेक्टिन बेन्झोएट प्लस नोवेलोरानचा वापर आपण तीस ते चाळीस मिली वापर करू शकता. कोलॅन्ट्रॅनिल पोल जे कोराजन आपल्याला दहा मिली आठ ते दहा मिली प्रतिपंप वापरू शकता आपण किंवा कोलॅन्ट्रॅनिल प्लस प्लस लॅमडा सायलोथ्रिन जे आहे ते आपण वापरू शकता. ॲम्प्लिगो म्हणून दहा मिली प्रतिपंप दहा ते बारा मिली प्रतिपंप वापरू शकता किंवा फ्लु फ्लुबेंडामाइड प्लस डेल्टामेथ्रिन फेनस्क्विक म्हणून मिळते ते आपण वापरू शकता वीस ते वीस मिली प्रतिपंप किंवा प्रोफेनोफॉस प्लस सायपरमेथ्रिन किंवा क प्रोफ क्लोरोपायरिफॉस प्लस सायपरमेथ्रिन यांचासुद्धा आपण त्या ठिकाणी वापर करू शकता किंवा इमेमेक्टिन बेन्झोएटचा सुद्धा आपण त्या ठिकाणी वापर करू शकता. आपल्या पिकामध्ये जसा प्रादुर्भाव आहे त्यानुसार आपण कीटकनाशक निवडणं गरजेचं आहे. अशा प्रकारे आपण त्या ठिकाणी कीड व्यवस्थापन, फुलगळ व्यवस्थापन ह्या गोष्टी करणं गरजेचं आहे. आणि तूर पिकाला पाणी व्यवस्थापन करताना बऱ्याच भागामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे, ढगाळ वातावरण आहे किंवा पाऊस जर कमी झालेला असेल तर त्या ठिकाणी आपण पाऊ पाणी देऊ शकता. परंतु जर मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला असेल तर पाणी देण्याची गरज नाही आहे. पाणी व्यवस्थापन जर आपण जास्त पाणी जर तुरीला दिलं तर तुरीमध्ये तिजोरा होण्याची शक्यता असते आणि आपली तूर काढणीस वेळेवर येत नाही. त्याचबरोबर आपण सर सर्वांना सांगतोय की टॉनिक वापरायचं नाही आहे. बऱ्याच वेळा आपण व्हिडिओ बघतोय, त्यामध्ये सांगितलं जातं की तुरीच्या फु कळीचं रूपांतर फुलामध्ये आणि फुलाचं रूपांतर शेंगामध्ये करण्यासाठी हे मारा ते मारा, तर या थापांना बळी पडायचं नाही. आपल्याला फक्त कुठल्याही टॉनिक वापरायचं नाही. झिरो बावन्न चौतीस आणि सूक्ष्म अन्नद्रव्य ग्रेड टू याचा जरी वापर केला तर आपलं ही प्रोसेस होते. कारण की फुलाचं कळीचं रूपांतर फुलामध्ये आणि फुलाचं रूपांतर शेंगामध्ये होणं ही नैसर्गिक प्रक्रिया आहे. त्यामुळे आपल्याला त्याच्यामध्ये काही छेडछाड करण्याची गरज नाही. त्यामुळे शेतकरी मित्रांनी उगाच खर्च वाढवण्याची गरज नाही. ह्या गोष्टींची दक्षता जर आपण घेतली तर आपण कमी खर्चामध्ये चांगल्या प्रकारे उत्पादन तुरीचं घेऊ शकता. अशाच प्रकारच्या नवीन नवीन व्हिडिओसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा आणि जर आपल्याला काही अडचणी असेल तर नक्की कमेंट करा. धन्यवाद.